तर मी अजिबात नाही काय होते दहा लाख आहे काय दोन चार पाट्या टाकतात काहीतरी करतात कुठेतरी चार टेबल लावतात कुठेतरी काहीतरी करतात तो रेकॉर्ड नाही त्यावेळेस आपण लवकर मिटिंग घ्यायचं चंद्रकांत दादा सगळ्यांना मला सांगायचंय आमदार महोदयांना की आपल्याला लवकरात लवकर कामं पूर्ण करून केलेली काम तेरा तालुक्यात किंवा दोन्ही शहरामध्ये कुठली असतील तर आम्ही एक एजन्सी आहे तू तिथं जाऊन ते काम बघ आणि ते काम त्या क्वालिटीचं झालंय का मी अजिबात कारण मी शरदराव बापूसाहेब बाहुली मला तुम्हाला सगळ्यांना दिलीपराव सगळ्यांना मला सांगायचं असतं साहेब की खासकरजी की संदर्भामध्ये आपल्याला कामाचा दर्जा हा केलाच पाहिजे नाहीतर काही त्याला हरकत नाही त्याकरता आपण ही लवकर मिटिंग घेऊन तुमच्याही काही सूचना